आहे काय सांगता?
विषय संपला त्या दिवशी आमच्या एमव्हीएच्या मीटिंगमध्ये हा विषय संपलेला आहे. महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राचं धर्म हे शिवाजी महाराजांचं हा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा महाराष्ट्र आहे.
मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा अशी भूमिका कुठेतरी अ, शिवसेनेतर्फे करण्यात येत आहे, काय सांगता?
विषय संपला त्या दिवशी आमच्या एमव्हीएच्या मीटिंगमध्ये हा विषय संपलेला आहे. त्यामुळे त्याच्यापेक्षा आता राज्यात जे काही सरकारचं जे संवेदन संवेदना ज्या संपलेल्या आहेत आणि सरकारमुळे प्रशासनाच्या संवेदना संपलेल्या आहेत, ते प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राचं धर्म हे शिवाजी महाराजांचं हा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्राच्या या विचाराला संपवायला हे सरकार आता कुठेही कमी पडत नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळे महाविकास आघाडी हा चेहरा म्हणून आम्ही पुढे जातो आहे आणि जनतेचा सपोर्ट आमच्या बरोबर आहे.
परंतु असं असलं तरी नाना.